नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अखेर महाराष्ट्र राज्य सरकारामार्फत केंद्र सरकाराप्रमाणे तीन टक्के महागाई भत्तावाढ अठ्ठावन्न टक्के करण्याबाबत अधिकृत जी आर निर्गमित दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस. याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महागाई भत्ता वाढी संदर्भ हा जी आर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा. अखेर महाराष्ट्र राज्य सरकारामार्फत केंद्र सरकाराप्रमाणे तीन टक्के महागाई भत्ता वाढ अठ्ठावन्न टक्के करण्याबाबत अधिकृत जी आर निर्गमित दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस. बघा, Maharashtra State Government finally issued official G R regarding three percentage dearness allowances increase fifty eight percentage as per central government. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून तीन टक्के डी ए वाढ लागू करण्याबाबत निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या या केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारामार्फत दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दोन अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील सविस्तर जी आर आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. बघा, सामान्य प्रशासन विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की या केंद्र सरकारच्या कार्मिक, लोकतक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालय तसेच निवृत्ती वेतनधारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजीच्या या कार्यालयीन ज्ञापनानुसार महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेत कार्यरत अधिकारी या संदर्भात माहिती व योग्य ती कार्यवाहीकरिता अग्रेषित या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सदर ज्ञापनानुसार केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेल्या तीन टक्के वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी हे महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू या ठिकाणी करण्यात आले आहेत. तसेच त्यानुसार दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुदेय करण्यात आलेला आहे. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी जी आर आहे. जी आर देखील तुम्ही पाहू शकता. क्रमांक भाप्रसे, सामान्य प्रशासन विभाग, सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक पाहू शकता वीस दहा दोन हजार पंचवीस. बघा, भारत सरकार, वित्त मंत्रालय, व्यय विभागाच्या वन फोर I वीस पंचवीस ई सेकंड बी दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीसच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यासंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयातील या ज्ञापनानुसार दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेला तीन टक्के वाढीव दराने महागाई भत्ता म्हणजे डिअरनेस अलाउन्सेस या ज्ञापनात नमूद इतर तरतुदी आपल्या महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील या अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुदेय राहील. सदरील पृष्ठांकन हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक पाहू शकता. हे पृष्ठांकन डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने अर्चना तामोरे, अव्वर सचिव, महाराष्ट्र शासन. बघा, प्रत देखील तुम्ही पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी अखेर महाराष्ट्र राज्य सरकारामार्फत केंद्र सरकाराप्रमाणे तीन टक्के महागाई भत्ता वाढी संदर्भात म्हणजे अठ्ठावन्न टक्के करण्याबाबतचा हा अधिकृत जी आर कालच्या घडीला निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.